मग आता पावसाळ्याच्या काळामध्ये घरात राहतात तिथं त्यांना डिस्टर्ब करायचं नाही पण जे कमर्शियल तिथं व्यवसाय करतात त्यांचं काढायचं आणि तशा पद्धतीनं काढण्याचं काम हे प्रशासनाने सुरू केलेलं होतं काही निष्पाप लोकांच्या गाड्या तोडलेल्या आहेत मोटरसायकल फोडलेले आहेत स्कूटर फोडलेले आहेत घराच्या काचा फोडलेल्या आहेत दरवाजे तोडलेले आहेत अशा पद्धतीचं नुकसान इथं करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेल्या कसं काय सरकारला जबाबदार धरलं ही बैठक घेणं गरजेचं दोन तीन दोन तीन दिवसापूर्वी जी घटना इथं घडली त्या घटनेच्या संदर्भामध्ये का घडली कशी घडली त्याच्या संदर्भात कोण कोण आलं होतं त्यांच्याशी सातत्याने प्रशासन म्हणजे विशेषतः जिल्हाधिकारी नंतर जिल्हा पोलीस प्रमुख आणि शासनाचे इतर अधिकारी हे सगळेजण चर्चा करत होते त्यांना समजून सांगण्याचं सा काम करत होते की बाबा ह्याच्यातल्या काही गो विशाळगडावरच्या जी काही अतिक्रमण झाली ते कोर्ट मॅटर झालेली आहे मुंबई हायकोर्टामध्ये त्याच्याबद्दल काही केसेस चालू आहेत आणि त्याच्यामध्ये कोर्टाचाही अवमान होणार नाही अशा पद्धतींचा मार्ग त्या ठिकाणी काढला जाईल हा मार्ग काढत असताना ॲडव्होकेट जनरल असतील किंवा त्याच्यामध्ये सिनियर जे काही आमचे वकील असतात ते असतील ह्या सगळ्यांशी चर्चा केली जाईल त्याच्या जा संदर्भात सरकारच्या वरिष्ठांशी पण मुख्यमंत्र्यांशी प्रशासन संपर्क साधत होतं मग आम्ही सगळेचणं विधान परिषद आणि ह्या सगळ्या गडबडीत होतो प्राईम मिनिस्टरचा पण कार्यक्रम होता त्या सगळ्यांना प्रशासनाने समजून सांगण्याचा प्रयत्न केला की थोडंसं शांततेने घ्या ह्याबद्दल तुमच्या तुमची जी काही मागणी आहे त्याबद्दल सरकार कायद्यानी नियमांनी सकारात्मक आहे कायदा नियम पुण्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर ते चालणार नाही परंतु कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये आपण मार्ग काढू आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही मंत्रिमंडळातले सहकारी रायगडवर आपल्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हा पण विशाळगडाच्या अतिक्रमणाच्याबद्दलचे बोर्ड आम्हाला दाखवलेले होते आणि त्याही वेळेस तिथं चर्चा आम्हा लोकांची झालेली होती त्याच्यात सुरुवातीच्या काळामध्ये असा समज होता की तिथं सगळ्याच बाबतीमध्ये आ... कोर्ट मॅटर असल्यामुळे तिथं हो। काही करता येत नाही प्रशासनाला असं साधारण पहिल्यांदा सांगण्यात आलेलं होतं आणि एकदा प्रशासनाने सांगितल्यानंतर ते योग्य आहे असं समजून सरकार त्या बाबतीमध्ये वागत होतं परंतु नंतर जरा खोलात गेल्यानंतर न्यायव्यवस्थेत न्यायालयाच्याबद्दलचं बाजू जे सांभाळत असतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तेरा लोकं ना तेरा पेटिश्न। तेरा पिटिशनर ही ह्याच्यामध्ये होती बाकीची नव्हती मग आता पावसाळ्याच्या काळामध्ये घरात राहतात तिथं त्यांना डिस्टर्ब करायचं नाही पण जे कमर्शियल तिथं व्यवसाय करतात त्यांचा काढायचं आणि तशा पद्धतीनं काढण्याचं काम हे प्रशासनाने सुरू केलेलं होतं असं करत असताना खरं तर तिथं सगळ्यांनी समंजस भूमिका घ्यायला पाहिजे होती परंतु जाता जाता ही जी वाडी आहे इथं आता आपण पत्रकार मित्रांनी पण पाहिलं मी स्वतः बघितलं इथं राजेश पाटील आहेत बाकीचे सगळे प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी आहेत सगळ्यांनीच बघितलं काही निष्पाप लोकांच्या गाड्या तोडलेल्या आहेत मोटरसायकल फोडलेले आहेत स्कूटर फोडलेले आहेत घराच्या काचा फोडलेल्या आहेत दरवाजे तोडलेले आहेत अशा पद्धतीचं नुकसान इथं करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे वास्तविक शहरांचा तसा अर्थार्थी विशाळगडाच्या वर असणाऱ्या अतिक्रमणाचा आणि इतर हात असणाऱ्या लोकांचा काही दुकानांमध्ये देखील संबंध नव्हता आता तातडीची मदत म्हणून शासनाने त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये असे पन्नास हजार रुपये प्रत्येकी मदत केलेली आहे पंचनामे केलेले आहेत पंचनामे करत असताना मला जिल्हाधिकाऱ्यांनी जी लिस्ट दाखवली त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या हाताखालच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सगळ्या गोष्टी जवळनं पाहिलेल्या आहेत त्या पाहून दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे घराचं गाड्यांचं स्कूटरचं टू व्हीलरचं वगैरे वगैरे अशा पद्धतीनं त्यांनी काढलेला आहे तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत विभागीय आयुक्तालयामध्ये मा पुण्याला गेलेला आहे आणि तो तिथून मुंबईला जाईल वास्तविक ह्या लोकांचा तसा काहीच संबंध नव्हता आणि आपण शेवटी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो ह्या महाराष्ट्राने नेहमीच सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्याही काळामध्ये झालं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील तशाच पद्धतीचा प्रयत्न हा झालेला आहे हे जे घडलं आहे ते थोडंसं वेगळ्या प्रकारचं घडलं कुणीही काम करत असताना निष्पाप लोकांच्यावर असा त्रास त्यांना होणार नाही ही खबरदारी सगळ्यांनी घ्यायची असते त्याच्याबद्दल संपूर्ण इतंभूत व्हिडिओ वगैरे पोलिसांनी काढलेले आहेत कोण त्याच्यामध्ये काय करत आहे को कोण कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे अशा सगळ्या गोष्टी आहेत ह्याची संपूर्ण सगळ्यांची शहानिशा केली जाईल आणि त्याच्या संदर्भातली योग्य ती कारवाई केली जाईल परंतु बद्दल देखील जे तेरा प्रकरणं आहेत म्हणजे न्यायालयाने त्याला स्थगिती दिली ना हो। स्थगिती दिलेली ते सोडून बाकीचे कमर्शियल हे काढले जाईल आणि निवासीच्या संदर्भात पावसाळा संपल्यानंतर त्याबद्दलचा विचार केला जाईल शाहू महाराजांनी देखील केलेल्या सतेज पाटील आहेत संभाजीराजे या सगळ्यांनी सरकारला जबाबदार कसं काय सरकारला जबाबदार धरलं ही बैठक आदल्या दिवशी घेणं गरजेचं होतं हो असं नाही हो ह्याच्यात तुम्हाला तुम्हाला तुमचं योग्य वाटतं कधी कधी आता प आपलं कार कार आषाढी एखादंच होती मुख्यमंत्री तिथं पूजेला जाणार ना ही परंपरा आहे ना महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री आणि त्यांच्या सुविद्य पत्नी तिथं पूजा करत असतात नंतर ज्यांचा एखाद्याला मान वारकरी संप्रदायातल्या कुणाला असतो ते तिथं पूजा करत असतात आणि कलेक्टर आणि एस पीने त्यांना सांगितलेलं होतं की चर्चा करायला सरकार तयार आहे फक्त एक दोन दिवस थांबायला पाहिजे होतं ना विशाळगडाच्या निमित्तानं राज्यातल्या इतर गडकोट किल्ल्यांवर जे अतिक्रमण आहे ते देखील निघावं अशा पद्धतीची मागणी आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती आहे मधल्या काळामध्ये प्रताप प्रतापगडचं पण अतिक्रमण काढण्यात आलं अशा प्रकारची कुठं एक तुम्ही सगळेजण म्हणता अतिक्रमण आहे अतिक्रमण आहे काही ठिकाणी जरूर अतिक्रमण असतील परंतु तुम्ही इतिहासामध्ये गेला आणि इतिहास वाचला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अठरा पगड जाती बारा बलू घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर होते हे इतिहासामध्ये नोंद आहे होता जिवा म्हणून वाचला शिवा अशाही पद्धतीनं आपण सगळेजण वाचतो अशा अनेक आणि त्याच्यामध्ये जा सगळ्या जातीधर्माचे लोक आहेत आणि काही काही तर गोष्टी फार पूर्वीपासून तिथं आहेत ही पण इतिहासामध्ये त्याच्याबद्दलची नोंद आहे ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे पण कुठल्याच समाजाने नवीन काही तिथं करण्याचा प्रयत्न करू नये नवीन कुठं किल्ले गड किल्ल्यावर नवीन अतिक्रमण किंवा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करू नये ज्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागा असतील त्यांनी पर्यटन तिथं पर्यटक तिथं येत असताना त्यांना कधी एखाद दिवस राहण्याच्याकरता आता काही महिला मला म्हणाल्या की दादा आमच्या एक दोन खोल्या आहेत त्या आम्ही राहायला भाड्याने देतो आणि त्याच्यातनं आमची उपजीविका साधते एक भगिनी मला म्हणाली की बाबा मी तिथं सरबत विकते बरं त्या सगळ्या जाती धर्माच्या आहेत म्हणजे त्या काही एका समाजाच्या नव्हत्या मी आत्ता त्यांच्याशी बोलत होतो त्याच्यात हिंदू होते मुस्लिम होते वेगवेगळे घटक होते आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण आपला आपला उदारनिर्वाह तिथं करण्याचा प्रयत्न करत असतं ह्याच्याबद्दल थोडंसं फार बारकाईनं विचार करून आम्ही सगळेजणं एकत्र कॅबिनेटमध्ये किंवा सरकार म्हणून ज्यावेळेस बसतो त्यावेळेस ह्याला काय करायचं ज्यांनाही कुठं वाऱ्यावर सोडता कामा नये त्यांचीही उपजीविका चालली पाहिजे परंतु किल्ल्याचं पण संवर्धन झालं पाहिजे तिथं पण जो काही इतिहास आहे तो पुढं पिढ्यान पिढ्या पीड़ा, पुढच्या लोकांना पण ऐकायला मिळाला पाहिजे या सगळ्या गोष्टीतनं कसा मार्ग काढायचा त्याच्यात इतिहासकार जे आहेत त्यांचाही सल्ला आपण घेऊ जे त्याच्यातले तज्ञ लोक आहेत त्यांचं काय मत आहे असं वेगवेगळ्या लोकांशी सल्लामसलत करून वेगवेगळे भागातली लोकं तिथं लोकप्रतिनिधित्व करतात काही तिथले खासदार असतील आमदार असतील व तुमचं काय मत आहे त्यांची मतं इतरांची मतं प्रशासनाचं काय म्हणणं आहे कारण प्रशासन अनेक वर्षे तिथं काम करत असल्यामुळं त्यांनाही त्याच्यातली बारकावे माहिती असतात अशा पद्धतीनं सगळ्यांना विचारून योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल पण न्यायव्यवस्थेने सांगितलेल्या गोष्टीचा कुठंही अनादर केला जाणार नाही